नवापूर रेल्वे स्थानकावरील प्रवासी सुविधा शेड, कोच डिस्प्ले बोर्ड तसेच लांब पल्ल्याच्या गाड्यांच्या थांब्यासंदर्भात आमदार शिरीषकुमार नाईक यांनी रेल्वे विभागाकडे पत्राद्वारे मागणी केली होती. या मागण्याबाबत रेल्वे विभागाने काही सुविधा उपलब्ध करून दिल्या असून काही मागण्या धोरणात्मक कारणामुळे सध्या शक्य नसल्याचा खुलासा मुंबई सेंट्रल विभागीय कार्यालयाचे अप्पर मंडल रेल प्रबंधक सुनील तिवारी यांनी पत्राद्वारे केला आहे. आमदार नाईक यांनी केलेल्या मागण्यांवर रेल्वे विभागाने केलेला खुलासा पुढीलप्रमाणे आहे. उर्वरित प्लॅटफॉर्मवरील पूर्ण पत्रा शेड. नवापूर स्टेशन हे एन एस जी फाय श्रेणीतील स्थानक आहे. रेल्वे बोर्डच्या नियमानुसार या श्रेणीतील स्थानकावर पन्नास चौरस मीटर प्लॅटफॉर्म निवारा क्षेत्र असावे. मात्र नवापूर स्थानकावर हे प्रमाण आधीच निर्धारित मानकांपेक्षा जास्त आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर चोवीसशे चौरस मीटर, प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर दोनशे चौरस मीटर आणि प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर दोनशे सत्तर चौरस मीटर निवारा क्षेत्र उपलब्ध आहे. तसेच प्लॅटफॉर्म विस्तार कार्याअंतर्गत निवारा झोपड्यांची तरतूद करण्याचे नियोजनही करण्यात आले आहे. प्लॅटफॉर्मवर कोच डिस्प्ले बोर्ड. नवापूरसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसच्या छत्री प्रकल्पाचा भाग म्हणून कोच मार्गदर्शन काम मंजूर करण्यात आले आहे. प्रवासी सुविधा धोरणानुसार कोच मार्गदर्शन प्रणालीची तरतूद एन एस जी वन ते एन एस जी फोर श्रेणीतील स्थानकांसाठी असते. मात्र नवापूर एन एस जी फायसाठी विशेष मंजुरी मुख्यालयाने दिली असून हे काम लवकरच पूर्ण केले जाईल. लिफ्ट आणि व्हीलचेअर सुविधा. नवापूर railway station N S G five श्रेणीतील असल्यामुळे रेल्वे बोर्डच्या सूचनानुसार येथे लिफ्ट सुविधा देणे शक्य नाही. सध्या स्थानकावर टू व्हीलर उपलब्ध असून त्या स्टेशन मास्टर ऑफिसमध्ये ठेवलेल्या आहेत आणि प्रवाशांना मागणीनुसार दिल्या जातात. प्रवाशांच्या सोयीसाठी प्लॅटफॉर्मच्या शेवटी वॉकवेची व्यवस्था करण्यात आली आहे. लांब पल्ल्याच्या गाड्यांचे थांबे. अहमदाबाद चेन्नई नवजीवन एक्सप्रेस ही गाडी लांब पल्ल्याची असल्याने नवापूर येथे अतिरिक्त थांबा दिल्यास या गाडीचा तसेच पुढील गाड्यांचा वेग कमी होईल. त्यामुळे या गाडीला थांबा देणे ऑपरेशनल दृष्ट्या शक्य नाही, असे विभागाने स्पष्ट केले आहे. अमरावती सुरत सुपरफास्ट एक्सप्रेस दररोज धावावी. सध्या ही ट्रेन आठवड्यातून तीन दिवस गुरुवार, शुक्रवार आणि रविवार धावते. डाऊन दिशेने ट्रेन क्रमांक वीस नऊशे पंचवीस सुरत अमरावती एक्सप्रेस ही ट्रेन क्रमांक बावीस सातशे अडतीस हिसार सिकंदराबाद सोमवार, शनिवार आणि बावीस सहाशे चौसष्ट जोधपूर तांबरम मंगळवारसोबत मार्ग सामायिक करते. तर उत्तर दिशेने ट्रेन क्रमांक वीस नऊशे सव्वीस अमरावती सुरत ही ट्रेन क्रमांक बावीस सहाशे त्रेसष्ट तांबरम जोधपूर रविवार आणि बावीस सातशे सदोतीस सिकंदराबाद हिसार बुधवार गुरुवार सोबत मार्ग सामायिक करते. त्यामुळे या ट्रेनची वारंवारता वाढवणे सध्या व्यवहार्य नाही. ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत. रेल्वे बोर्डाने एकोणावीस मार्च दोन हजार वीस रोजी जारी केलेल्या सूचनानुसार सर्व प्रवासी भाडे सवलती स्थगित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे अशा सवलती पुन्हा सुरू करणे हे रेल्वे बोर्डच्या धोरणात्मक निर्णयावर अवलंबून आहे. चिंचपाडा रेल्वे स्थानकावर गाड्यांचे थांबे. सध्या चिंचपाडा येथे डाऊन दिशेने सहा आणि अप दिशेने सहा अशा एकूण बारा गाड्या थांबतात. ट्रेन क्रमांक एकोणावीस चारशे पंचवीस, एकोणावीस चारशे सव्वीस बोरिवली नंदुरबार बोरिवली दररोज चालते. तर ट्रेन क्रमांक एकोणावीस झिरो झिरो तीन, एकोणावीस झिरो झिरो चार दादर भुसावळ एक्सप्रेस, झिरो नऊ झिरो एकावन्न, झिरो नऊ झिरो बावन्न दादर भुसावळ फास्ट एक्सप्रेस व वीस नऊशे पंचवीस, वीस नऊशे सव्वीस सुरत अमरावती एक्सप्रेस या तिन्ही गाड्या नवापूर येथे थांबतात, जे चिंचपाड्यापासून केवळ सोळा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे या गाड्यांना चिंचपाडा येथे थांबा देणे ऑपरेशनलदृष्ट्या शक्य नाही. या सर्व मागण्यांबाबत रेल्वे विभागाने दिलेला खुलासा पाहता आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे नवापूर स्थानकाला काही महत्त्वाच्या सुविधा, विशेषतः कोच डिस्प्ले बोर्ड मिळणार आहेत. लांब पल्ल्याच्या गाड्यांचे थांबे, लिफ्ट सुविधा आणि वारंवारता वाढवण्याच्या मागण्या मात्र अद्याप प्रलंबित राहिल्या आहेत. प्रवाशांच्या सोयीसाठी आमदार नाईक यांनी केलेला सातत्यपूर्ण प्रयत्न स्थानिक जनतेकडून कौतुकास्पद ठरत आहे. HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.